भारतीय संसदेत कायदे कसे बनतात हे तर आपल्याला साधारणपणे माहीत असतं. पण तिथे होणारे वादविवाद कसे चालतात? सरकारला जाब कसा विचारला जातो? चला तर मग आज आपण संसदेची प्रक्रियात्मक आयुधपेटी म्हणजे तिची प्रोसिजरल टूलकिट उघडून बघूया, ज्यामुळे तिथलं खरं कामकाज चालतं. याचं उत्तर दडलंय प्रस्ताव किंवा मोशन्स नावाच्या काही शक्तिशाली साधनांमध्ये. सभागृहात कोणतीही कृती करायची असेल किंवा चर्चा घडवून आणायची असेल तर हीच ती मूळ यंत्रणा आहे.
आज आपण काय काय बघणार आहोत? तर आधी समजून घेऊ की संसदेचं हे प्रक्रियात्मक इंजिन म्हणजे नेमकं काय. मग बघूया कामावर तात्पुरती बंदी कशी घातली जाते, चर्चेचं व्यवस्थापन कसं होतं आणि सरकारची अंतिम परीक्षा कशी घेतली जाते हेही पाहू. चला सुरुवात करूया.
तर प्रस्ताव म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हा सभागृहासमोर निर्णयासाठी ठेवलेला एक औपचारिक मुद्दा असतो. खरं तर हेच संसदीय कामकाजाचं इंजिन आहे. चला सुरुवात करूया एका सगळ्यात नाट्यमय साधनाने, स्थगन प्रस्ताव. याचा वापर तातडीच्या आणि सार्वजनिक महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी केला जातो. या स्थगन प्रस्तावाला आपण संसदीय कामकाजाचा इमर्जन्सी ब्रेक म्हणू शकतो. जेव्हा एखादी मोठी नैसर्गिक आपत्ती येते किंवा मोठी दुर्घटना घडते, तेव्हा हा प्रस्ताव सरकारला बाकी सगळी कामं बाजूला ठेवून फक्त त्याच विषयावर तातडीने चर्चा करायला भाग पाडतो.
पण हा प्रस्ताव आणणं इतकं सोपं नाहीये, त्यासाठी एक कठोर प्रक्रिया आहे. सकाळी दहाच्या आत नोटीस द्यावी लागते, कमीत कमी पन्नास सदस्यांचा पाठिंबा लागतो आणि तो स्वीकारला गेला तरच अडीच तासांची केंद्रित चर्चा सुरू होते.
ठीक आहे, कामकाज थांबवणं हा एक भाग झाला. पण समजा चर्चाच थांबवायची असेल किंवा तिला दिशा द्यायची असेल तर? त्यासाठीही काही प्रस्ताव आहेत. चला ते बघूया. चर्चा संपवून मतदानाकडे जाण्यासाठी खासदारांकडे चार पर्याय असतात. साधा समापन म्हणजे चर्चा पूर्ण झाली, आता मतदान घेऊया. कांगारू समापन, नावाप्रमाणेच फक्त महत्त्वाच्या मुद्द्यांवर उडी मारतो आणि बाकीचे वगळतो. आणि सर्वात वादग्रस्त म्हणजे गिलोटिन, जिथे वेळ संपल्यामुळे ज्या मुद्द्यांवर चर्चा झालीच नाही त्यांवरही थेट मतदान घेतलं जातं.
पण प्रत्येक वेळी कामकाज थांबवणं हा उद्देश नसतो, बरोबर? कधीकधी फक्त एखाद्या महत्त्वाच्या विषयाकडे मंत्र्यांचं लक्ष वेधून घ्यायचं असतं. त्यासाठी एक वेगळं साधन आहे.
हा स्थगन प्रस्तावापेक्षा वेगळा आहे. इथे मोठी चर्चा होत नाही, तर सरळ सरळ सरकारकडून एका महत्त्वाच्या विषयावर अधिकृत निवेदन मिळवण्यावर भर दिला जातो. आता वळूया त्या प्रस्तावांकडे जे थेट सरकारचं भवितव्य ठरवू शकतात, म्हणजे अक्षरशः सरकार राहणार की जाणार हे ठरवणारे प्रस्ताव. आपल्या लोकशाहीचं मूळ आधार काय आहे? तर सरकार तोपर्यंतच टिकू शकतं जोपर्यंत लोकसभेचा विश्वास त्याच्यावर आहे. विश्वास संपला की सरकारचा खेळ खल्लास.
हाच तो अविश्वास प्रस्ताव, सरकारवरचा विश्वास उडाला आहे हे दाखवण्याचं सर्वात मोठं शस्त्र.
विशेष म्हणजे यासाठी कोणतंही कारण देण्याची गरज नसते, फक्त सरकारकडे बहुमत नाही हे दाखवणं पुरेसं असतं. पन्नास. हो, हे इतकं मोठं पाऊल उचलायला किमान पन्नास खासदारांचा पाठिंबा लागतो. या अटीमुळे कोणीही सहजपणे सरकारला आव्हान देऊ शकत नाही. आता इथे एक गोंधळ होऊ शकतो. अविश्वास आणि निंदा प्रस्तावात नेमका फरक काय आहे? चला, तो समजून घेऊया, कारण हा फरक खूप महत्वाचा आहे. फरक खूप मोठा आहे. अविश्वास प्रस्ताव म्हणजे थेट गेम ओव्हर. तो पास झाला की सरकारला राजीनामा द्यावाच लागतो. या उलट निंदा प्रस्ताव म्हणजे सरकारला एक प्रकारे ताकीद देणं, एखाद्या धोरणाबद्दल नाराजी व्यक्त करणं, पण त्यामुळे सरकार पडत नाही. आता एक गंमत बघा. एक असा प्रस्ताव आहे जो दिसतो साधा, पण तो सुद्धा सरकार पाडू शकतो. प्रत्येक अधिवेशनाच्या सुरुवातीला राष्ट्रपती अभिभाषण करतात आणि त्यावर आभार प्रदर्शन प्रस्ताव मांडला जातो. दिसायला ही एक औपचारिकता वाटते, पण खरं तर ही सरकारसाठी पहिली अग्निपरीक्षा असते. जर हा प्रस्ताव पास नाही झाला तर त्याचा अर्थ सरकारनं बहुमत गमावला आहे असाच होतो आणि मग सरकारला राजीनामा द्यावा लागतो.
चला, आता या मोठ्या प्रस्तावांव्यतिरिक्त इतरही काही महत्वाची प्रक्रियात्मक साधनं आहेत, ती पटापट बघूया.
जसं की पॉइंट ऑफ ऑर्डर, कुणी नियम मोडत असेल तर तो उचलला जातो, किंवा अर्ध्या तासाची चर्चा, एखाद्या प्रश्नावर अजून खोलात बोलायचं असेल तर त्यासाठी ही सोय आहे. प्रत्येक साधनाचा एक विशिष्ट उद्देश आहे. म्हणजेच काय, तर हे सगळे नियम म्हणजे लोकशाहीचा आत्मा आहेत. याच नियमांमुळे चर्चा होते, प्रश्न विचारले जातात आणि सरकारला जबाबदार धरलं जातं. आणि हेच तर लोकशाहीचं सौंदर्य आहे.
पण एक शेवटचा प्रश्न. ह्या सगळ्या नियमांचा अर्थ लावण्याचा, त्यांना लागू करण्याचा अंतिम अधिकार कोणाकडे असतो? तर तो असतो सभागृहाच्या पीठासीन अधिकाऱ्यांकडे, म्हणजेच अध्यक्षांकडे. त्यामुळे ही सगळी शक्तिशाली साधनं कशी वापरली जातील याचा रिमोट कंट्रोल शेवटी त्यांच्याच हातात असतो.